पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या ट्विटर हँडलचं नाव बदललं आहे. चौकीदार नरेंद्र मोदी असं ट्विटर हँडलचं नाव आता त्यांनी ठेवलेलं आहे. त्यासोबतच Amit Shah, piyush goyal यांनी देखील आपल्या ट्विटर हँडलचं नाव बदललेलं आहे. त्यामुळे आता त्यांच्या ट्विटर हँडलच्या पुढे नरेंद्र मोदींच्या नावापुढे आता चौकीदार नरेंद्र मोदी असं ट्विटर हँडलचं नवं नाव दिसणार आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे नाव बदलल्यानंतर भाजपच्या अनेक ज्येष्ठ मंत्र्यांनी देखील आपलं नाव जे आहे ते बदललेलं आहे. ट्विटर हँडलवर चौकीदार Amit Shah असं नाव यावेळेस टाकण्यात आलेलं आहे. चौकीदार piyush goyal असं प्रत्येक ज्येष्ठ मंत्र्यांनी आपलं नाव ट्विटर हँडलवरचं बदललेलं आहे आणि आता हा ट्रेंड सध्या येतोय की काय अशीच शक्यता यामुळे पाहायला मिळते. वैशाली मलेबार आमची प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडली गेलेली आहे. वैशाली, आपण बघतोय ट्विटर हँडलवर आता चौकीदार नरेंद्र मोदी असं दिसतंय. ट्रेंड जो आहे तो नवा आता उदयाला आलेला आहे नरेंद्र मोदींच्या या नाव बदलण्यामुळे.
अगदी स्नेहिल की जर बघितलं तर राहुल गांधीकडनं हे खूप चर्चा सुरू होतं की चौकीदार चोर आहे आणि इतर गोष्टी सुरू होत्या. याचा यूज कसं करता यावं हे म्हणजे भाजपकडनं शिकण्यासारखं आहे खरंच. तर त्यांनी पीएम असो किंवा Amit Shah असो हे सगळ्यांनी आपल्या नावासमोर चौकीदार लावून टाकले. याशिवाय गेल्या 2 दिवसापासून हॅशटॅग मैं भी चौकीदार हा देखील एक ट्रेंड सुरू आहे. तर याच्यामुळे आता कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी मी चौकीदारी करतो, मग ते मग देशाच्या संरक्षणासाठी असो, मग देशात करप्शन थांबवण्यासाठी असो, मी चौकीदार आहो, मैं भी चौकीदार असं जे हॅशटॅग आहे हे सुरू आहे. शिवाय अनेक नेता जे आहे आपले ट्विटर हँडल जे आहे ते बदलून त्याच्या आधी चौकीदार लिहितात. त्यामुळे आता नेत्यांपासून सुरुवात होत हळूहळू आता हा ट्रेंड पुढे कुठपर्यंत जाते हे बघणं महत्वाचं आहे. स्नेहिल.
अगदी धन्यवाद वैशाली, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय चौकीदार या शब्दाचा वापर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आता भाजपच्या प्रचारासाठी वापरलेला आहे आणि तसं ट्विटर हँडलचं नाव देखील बदललं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.